विणकर सोसायटी दूध डेअरी येथील घराला आग, मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान. विणकर सोसायटी दूध डेअरी धनेगाव येथील पद्मिनबाई विश्वनाथ काळे, राहणार विणकर वसाहत येथील दूध डेअरी धनेगाव, तालुका जिल्हा नांदेड येथील महिला यांचे दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजताच्या बाहेर खरेदीसाठी गेले असताना घरात इतर कोणी सदस्य नसल्यामुळं कुलूप लावून गेले होते. अचानक दुपारी चारच्या सुमारास त्यांच्या घराला आग लागली. यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यामध्ये T V, fridge, cooler, mobile त्यासोबतच इतर जवळपास तीन लाखापर्यंतचं नुकसान झालं आहे. कुटुंबियांच्या वतीनं शासनाच्या वतीनं आर्थिक मदत मिळावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. विविध सामाजिक संघटनेच्या वतीनं मदतीचा हात पुढे होतो आहे, परंतु तहसील कार्यालय नांदेड यांनी आर्थिक मदत द्यावी असं आवाहन यावेळी संग्राम निलपत्रेवार यांनी यावेळी केलेलं आहे.
नमस्कार, मी संग्राम राजाराम निलपत्रेवार, ग्रामपंचायत सदस्य, धनेगाव मुजामपेठ येथील असून आमच्या विणकर वसाहतमधील मुजामपेठ भागामधील एक गृहस्थांचं काल घर जळालेलं आहे आणि ते घर पूर्णतः जळून खाक झालेलं आहे आणि हे कटिंगचा व्यवसाय करतात, उदरनिर्वाह करतात. अत्यंत गरीब यांची परिस्थिती असून हालाकीचे जीवन जगत आहेत. प्रशासनाच्या वतीनं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला आवाहन करू इच्छितो, विनंती करू इच्छितो की आपण प्रशासकीय पातळीवर या गरीब कुटुंबाला लवकरात लवकर मदत करावी. काळे कुटुंबांचं पुनर्वसन लवकरात लवकर आपण करून द्यावं. यांच्या घरावरचे पत्रसुद्धा पूर्ण पूर्ण जळून गेले आहेत. घरातील जे साहित्य आहे, पलंग आहे, भांडे कुंडी जे काय आहे सगळं जळून खाक झालेलं आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, पूर्णपणे हे कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. सर्व प्रशासनाच्या वतीनं यांना तात्काळ मदत करावी अशी मी विनंती करतो. आपण बघत आहात, हे ग गृहस्थ आहेत, एक कुटुंब प्रमुख आहेत, त्यांची पत्नी आहे, त्यांचा मुलगा आहे, काम करून खाणार आहेत, कटिंगचा व्यवसाय करणार आहेत. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी प्रशासनाला विनंती करतो की यांना तात्काळ मदत करावी अशी विनंती करतो.